आता बातमी येते राष्ट्रवादीच्या गोटातून. Baramati Vidhansabha जिंकण्यासाठी राष्ट्रवादीने आता मेगा प्लान तयार केला. बारामती विधानसभेत आता 100 दिवस पक्षासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला होता. हा पराभव आता पक्षाच्या जिव्हारी लागलाय. बारामतीत पक्षाला मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांना हा उपक्रम देण्यात आलाय. बारामती शहरासह तालुक्यात सुप्रिया सुळे यांना मोठं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे बारामती विधानसभेत फटका बसू नये म्हणून आता काळजी घेतली जाते. प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याच्या कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. बारामती विधानसभेमध्ये आता 100 दिवस पक्षासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. खरं तर सुनेत्रा पवारांचा बारामती लोकसभेमध्ये पराभव झाला होता आणि हा पराभव पक्षाचा चांगलाच जिव्हारी लागलाय. त्यामुळे आता बारामती विधानसभा जिंकण्यासाठी राष्ट्रवादीनं मेगा प्लान तयार केला. बारामती विधानसभेमध्ये 100 दिवस पक्षासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना तसे आदेश देण्यात आले. प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचे आदेश कार्यकर्त्यांना देण्यात आले. बारामती जिंकण्यासाठी आता राष्ट्रवादीनं एक मेगा प्लान तयार केलेला आहे. 100 दिवस पक्षासाठी हा उपक्रम आता राबवला जाणार आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांना तसे आदेश दिलेत. प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचा असे आदेश आता कार्यकर्त्यांना देण्यात आले.
Zee 24 taas.